बांगलादेश येथे हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात दिनांक 10/12/2024 रोजी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त मानवाधिकार मूक मोर्चा सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात येणार आहे. संपूर्ण जग आज आंतरराष्ट्रीय संबंध आणि आंतरराष्ट्रीय करार यांनी एकमेकांशी जोडले गेले आहेत. बांगलादेशामध्ये हिंदूवर ठरवून होत असलेले अत्याचार आज संपूर्ण जग बघत आहे आणि त्याचा ठिकठिकाणी निषेध देखील होत आहे. भारतीय संविधानाने देखील भारतीय नागरिकांना शांततापूर्ण मार्गाने निषेध आणि रोष व्यक्त करण्याचा अधिकार हक्क दिला आहे. आंतरराष्ट्रीय कायद्याशी सुसंगत असणारी भूमिका घेणे आणि राष्ट्रहितार्थ भूमिका घेणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. भारताने राष्ट्र म्हणून मानवीय हक्काच्या सार्वभौमिक घोषणापत्रावर 1945 साली स्वाक्षरी केली आहे. भारताने एक राष्ट्र म्हणून कायम मानवाधिकारांचा पुरस्कार केला आहे. आज भारतातील सुज्ञ नागरिक म्हणून आपल्या राष्ट्राच्या आंतरराष्ट्रीय भूमिकांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य समजले जाते. बांगलादेशमध्ये असलेले हिंदूवरील अत्याचार हे मानवाधिकारांचे उल्लंघन करणारे आहे. हिंदूवर होत असलेल्या अमानुष अत्याचारांचा आणि त्यांना देण्यात येणाऱ्या अमानवीय वागणुकीचा निषेध करणे हा आपला संवैधानिक हक्क आहे आणि आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. सदर मानवाधिकार मूकमोर्चाचा हेतू हा भारतीय समाजात मानवाधिकारांविषयी जागरूकता निर्माण करणे, बांगलादेशमध्ये हिंदूवर झालेल्या व चालू असलेल्या अमानुष अत्याचाराने मानवाधिकारांचे झालेले उल्लंघन नागरिकांच्या निदर्शनास आणणे गरजेचे आहे. सामान्य नागरिकांमध्ये मानवाधिकार संरक्षणाच्या गरजेची जाणीव निर्माण करण्याचा हा एक प्रयत्न आहे. या मानवाधिकार मूकमोर्चात प्रातिनिधिक स्वरूपात प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे, ज्याद्वारे संपूर्ण समाज आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचवणार आहे. दिनांक 10/12/2024 रोजी मानवाधिकार मूकमोर्चा काढण्यात येणार असून संपूर्ण शांततेच्या मार्गाने व कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घेत सदर मानवाधिकार मूकमोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, ज्योतिबा मंदिर, चावडी चौक, तहसील कार्यालय या परिसरातून निघणार आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
जय शंभूराजे. आज जे बांगलादेशमध्ये आपण परिस्थिती बघतोय, ज्या पद्धतीने हिंदूंवरती अत्याचार चालू आहे आणि ज्या प्रकारे आपल्या देवी देवतांची विटंबना चालू आहे, त्याच प्रकारचा अत्याचार व त्याच प्रकारची विटंबना आपल्या भारत देशात घडू नये एवढीच प्रार्थना प्रत्येक हिंदूला आहे. आता जर हिंदू जागृत झाला नाही तर तीच परिस्थिती आपल्या भारतात निर्माण होईल.
मग तुम्ही आता 10 तारखेचा जे तुमचा मूक मोर्चा आहे त्याच्यावर तुमचं म्हणजे काय, कोणत्या ह्याच्यावर तुम्ही चाललाय?
आता जी विटंबना चालू आहे आणि जो हिंदू जनाक्रोश मोर्चा आम्ही काढतोय तो यासाठी काढतोय, जो झोपलेला हिंदू आहे त्याला जागा करायचा आहे आणि ह्या सगळ्या चळवळीत
जागा करायचा आहे म्हणजे काय जागा करा? आता काही ठिकाणी बांगलादेशवाल्यांनी इथे स्वतःची घरं बांधलेली आहेत, काय बांगलादेश आपल्या हिंदूंच्या घरातनी भाड्याला राहायला, मग त्यांचं काय करा, भाडोत्री आहेत त्यांचं काय?
जेवढे बांगलादेशी आपल्या कराड तालुक्यात राहिला आहेत, माझं सगळ्या हिंदू समाजाला आव्हान आहे की त्या सगळ्या भाडुत्रांना घरात बाहेर काढून टाकावं आणि भारतातनं बाहेर घालवावं आणि ज्या ठिकाणी त्या बांगलादेशींचं घर आहे आणि तिथे हिंदू राहतोय त्यावरती कब्जाच मारावा.
त्यांनी कब्जा करावा.
असे आमचं एक जाहीर आव्हान आहे. आणि जिथं तिथं कुणाला अडचण येईल तिथं पूर्णच हिंदू समाज तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे हा शब्द देतो आज.
जय शिवराय. मी कराड तालुक्यातील सबंध हिंदू समाजाला आव्हान करतोय की आज जे काय बांगलादेशमध्ये हिंदू समाजाच्या ज्या कत्तली चाललेल्या आहेत, आपल्या हिंदू देवदेवतांच्या मंदिरावरती जी काय मंदिरं पेटवली गेली जात आहेत तिथंच, तर आज बांगलादेशमधला हिंदू संघटित नसल्यामुळं त्यांच्यावरती ही वेळ आलेली आहे. उद्या जर आपण आपल्या भारत देशातला हिंदू जर एकत्र आला नाही, संघटित झाला नाही, तर आपल्या भारतावरती सुद्धा काही वर्षानंतर ही वेळ याला वेळ लागणार नाही. आज जर फिलिस्तीनच्या समर्थनासाठी जर आज आपल्या भारतामधला जर काही लोक, विशिष्ट समाजातली लोक जर रस्त्यावरती उतरत असतील, सेलिब्रिटी जर त्यांच्या समर्थनात उतरत असतील, तर आज कुठे गेले? ज्यावेळेस हिंदूंवरती अन्याय होतो, हिंदूंच्या कत्तली होत्यात, हिंदूंची मंदिरे जाळली जातात, त्यावेळेस हे कुठे जातात सेलिब्रिटी? मी त्यांच्या सुद्धा त्या सेलिब्रिटींचा सुद्धा मी जाहीर निषेध करतोय. आणि आपल्याला आज जसं योगीजींनी जो नारा दिलेला आहे की हम बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे, ह्याच्यासाठी आपल्याला सर्वांना 10 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चौक, बुधवार पेठ येथे सर्वांना एकत्र यायचं आहे. तिथून मूक मोर्चाला सुरुवात होणार आहे. मूक मोर्चा म्हणजे निषेध नोंदवण्यासाठी मूक मोर्चाला येताना प्रत्येकानं हातामध्ये काळी फीत बांधून त्या मूक मोर्चामध्ये सहभागी होऊया आणि आपण हा मेसेज प्रत्येक हिंदूपर्यंत पोहोचवूया आणि सहकुटुंबासह या मोर्चामध्ये सहभागी होऊया, एवढंच मी आवाहन करतोय. तसेच ह्या मोर्चामध्ये माझ्या हिंदू माता भगिनींनी, विद्यार्थिनींनी कॉलेजच्या ह्या मोर्चामध्ये पूर्ण ताकदीनं सहभागी होऊया सहकुटुंब. धन्यवाद.
मी शंभूराज रैना, युवासेना उपजिल्हा प्रमुख, सातारा. आता येणारा उद्याचा जो मूक मोर्चा आहे त्यासाठी सर्व हिंदू बांधवांनी बहुसंख्येने या मोर्चाला पाठिंबा द्यावा आणि काळी फीत जी उजव्या हाताला आपण बांधून येतोय ती सर्वांनी येताना सोबतच घेऊन यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापाशी सकाळी 10 वाजता न चुकता न वेळ घालवता सगळ्यांनी तिथं उपस्थित राहावं असं माझं इस्कॉनच्याही लोकांना, कॉलेजच्याही विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना ह्या सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही बहुसंख्येने तिथे उपस्थितीत राहावं.
चिन्मय स्वामीबद्दल काय सांगाल तुम्ही?
चिन्मयदास स्वामींची सुटकाही झालीच पाहिजे. आमच्या ज्या हिंदू लोकांच्या भावना दुखवलेल्या आहेत त्यासाठीच आम्ही हा मोर्चा काढतोय आणि त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरून हा मोर्चा तिथे नेणार आहे. त्यांची सुटका जर झाली नाही तर त्याचे परिणाम अन्यथा वाईट होतील, हे असं आव्हान मी त्या मोर्चात करणार आहे.
पण आता बाकीच्या ह्याच्यात आता तर त्यांच्याकडून तर म्हणणं असं येतंय की काही जरी झालं तरी त्यांना सोडणार आहे, त्यांना जरी वकील जरी कोणी वकीलपत्र जर कोणी घेतलं तर त्यांना मारहाण करणार, त्यांना खलास करणार.
हेच मला ह्या धर्माच्या, हिंदू धर्माचे जी लोक आहेत आपली, ह्यांना हेच सांगायचं आहे. आज जर ही परिस्थिती बांगलादेशमध्ये तर ते उद्या महाराष्ट्रात आणि उद्या साताऱ्यात यायला वेळ लागणार नाही. आज रस्त्यावर जर आपण उतरलो नाही तर उद्या हेच जे चाललंय, चिन्मयदास गुरुजींचं चाललंय किंवा आज त्या मुलींचं चाललंय, ज्या मुलींवर 5 मुलींवर त्यांच्या वडिलांना मारून रेप केला जातो, ते आज ह्या आपल्या कराडमध्ये व्हायला वेळ लागणार नाही. यासाठीच आम्ही रस्त्यावर येऊन या प्रोटेस्टला आम्ही भाग देऊन मला असं वाटतं की हे थांबवायचा पुरेपूर प्रयत्न किंवा सरकारला विनंती करतोय, आज तुम्ही यांना सपोर्ट करा किंवा त्यांना बाहेर काढा, नाहीतर याचे अन्यथा परिणाम वाईट होतील, हेच मी तुम्हाला सरकारकडे विनंती करतो. आणि चिन्मयदास प्रभूजींना लवकरात लवकर सुटका द्यावी ही माझी सरकारकडे विनंती आहे.
नमस्ते. 10 डिसेंबर मंगळवार या रोजी सकल हिंदू समाजाचा मूक मोर्चा आहे. तरी सर्व हिंदू बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी सर्व बांधवांनी एकत्र उपस्थित राहावे. कारण आज आपण एकत्र आलो तर उद्या आपण आपला समाज, हिंदू समाज एकत्र वाचू शकतो. तर आज एकत्र आलो तर आपण वाचू शकतो, नाहीतर नाही.